तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नंदुरबारमध्ये केळींचा भाव आठशे रुपयांनी घसरला. केळीचे दर दोन हजारावरून बाराशे रुपये क्विंटलवर. नुकसान होऊ नये म्हणून मिळेल त्या भावात विक्री. बुलढाणा जिल्ह्यात अवकाळीचा एकशे सहासष्ट गावांना फटका. आठ तालुक्यांमधील चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित. अनेक घरांवरील टीनपत्रे उडाले. वादळाने मका झोपला. अतिदुर्गम भागात मोबाईल कनेक्टिव्हिटी वाढणार. भारत नेट टप्पा दोन फोर जी नेटवर्कचे टॉवर उभारणार. अजिंठा परिसरातही पिके झाली आडवी. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला. गहू बाजरीसह मका पिकांना फटका. मोसंबी संशोधन केंद्र करणार तीन लाख रोपांची निर्मिती. इसारवाडी येथे रिसर्च योजनेचे काम युद्धपातळीवर. मातृवृक्षाची झाली लागवड. नाशिक जिल्ह्यात दुसऱ्या दिवशीही अवकाळीचा फटका ग्रामीण भागाला झोडपले. आज जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. एक हजार एकशे पंच्याहत्तर हेक्टरवरील कांद्याचे नुकसान. हिंगोली जिल्ह्यात हळदीची विक्रमी आवक. नोंदीसाठी तीन दिवसांचा कालावधी. तीन हजार कट्ट्यांचे मोजमाप. हळदीला सतरा हजार रुपयांचा भाव. इंदापूरच्या पश्चिम भागात सलग दोन दिवस अवकाळी. बुधवारी रात्री बारामती शहर तालुक्याला जोरदार पाऊस. शेतकऱ्यांना मोठा फटका. द्राक्षे, कलिंगड, टरबूज व कांद्याला धोका. मोगरा फुलला चारशे रुपये किलोचा दर. लग्नसराई सणांमुळे दरवाढ. विविध फुलांचीही मागणी वाढली. गुलाब पाकळ्यांची विक्री. जालना जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट आणि पाऊस. जालन्यात सायंकाळी हजेरी. उन्हाळी मका, बाजरी, कांदा बीसह इतर पिकांना फटका. जूनपासून खरीपात ए आयचा वापर. केंद्राच्या सहकार्यातून राज्यात देशातील पहिला प्रयोग. नुकत्याच मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रात प्रायोगिक तत्वावर ए आयच्या वापरासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित केला आहे. सध्या राज्यात ऊस शेतीत प्रायोगिक तत्वावर ए आयचा वापर केला जातो. त्याचे फायदेही समोर आले आहेत. राज्यातील हवामान, तापमान, माती आणि पीक वैविध्यता लक्षात घेऊन अन्य पिकांसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार आहे. बीड जिल्ह्यात गाव व शहरांना वादळी पावसाने झोडपले. आंब्याची गळ, ज्वारी, गहू भिजले. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला भीक घालू नका. अमेरिकेच्या शेतीमालासंबंधीच्या धोरणांविरुद्ध केंद्राने ठोस भूमिका घेण्याचे अभ्यासकांचे आवाहन. भंडारा जिल्ह्यात पाच महिन्यानंतर अवकाळी पाऊस. गव्हाचे नुकसान, धानाला संजीवनी. जनजीवन विस्कळीत. विजेचे दोन बळी. जिल्ह्यात दिवसभर रिमझिम. आला पावसाळ्याचा फेल.
गेल्या वर्षीच्या तुलनेत चौपन्न लाख टनांनी साखर निर्मितीत घट. देशात मार्च अखेर दोनशे अठ्ठेचाळीस लाख टन साखर उत्पादन. गोंदिया जिल्ह्यात तब्बल बावन्न हजार हेक्टरमधील धान पिकांवर अवकाळी संकट. धान व भाजीपाला उत्पादक चिंतेत. वादळी वाऱ्यासह तुरळक पावसाची हजेरी. आता गाळ, माती, मुरुम, दगड मिळणार विनामूल्य. महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली घोषणा. शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले आणि बंधाऱ्यांमधून निघणारा गाळ, माती, मुरुम, दगड आता विनामूल्य मिळणार आहेत. कन्नड, फुलंब्रीसह चार तालुक्यांमध्ये गारपीट, वादळी वाऱ्याने पिके आडवी. फळबागा, भाजीपाला, फुलशेतीचे मोठे नुकसान. दोन जनावरांचा मृत्यू. शहरातील होर्डिंगच्या चिंधड्या. पीक विमा योजनेतील प्रस्तावित बदल रद्द करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील गैरप्रकारांवर आळा घालण्याच्या नावाखाली करण्यात येणारे बदल शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाहीत. पिवळ्या सोन्यावर अवकाळी संकट. वादळी वाऱ्यासह पावसाचा मारा. वाळवणीसाठी ठेवलेली हळद भिजली. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. अद्रक लागवडीचा खर्च लाखात, हातात केवळ पाच पन्नास हजार. सडीचे प्रमाण, बाजारात आवक वाढली. अद्रक लावणाऱ्यांचे डोळे कोण पुसणार? धुळे जिल्ह्यात गारपीट व पावसाचा तडाखा. तीन हजार पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित. धुळे तालुक्यात सर्वाधिक नुकसान. कृषी व महसूल विभागातर्फे नुकसानीचे पंचनामे. केळीच्या टिश्यू कल्चर रोपांनाही यंदा महागाईची झळ. एक ते दोन रुपयांची दरवाढ. अठरा, साडे अठरा, एकोणीस आणि एकवीस रुपयांचा दर. खामगाव विभागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे थैमान. खामगाव, नांदुरा, संग्रामपूर, जळगाव जामोद, मलकापूर व शेगाव तालुक्यात पिकांचे अतोनात नुकसान. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी आर्थिक संकटात. संग्रामपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. नवीन महाबळेश्वरमधील सदुसष्ट गावे इको सेन्सिटिव्ह. नव्याने दोनशे चौऱ्याण्णव गावांसाठी एम एस आर डी सीची नियुक्ती. साताऱ्यामधील पाचशे एकोणतीस गावांसाठी प्राधिकरण. बागलाण तालुक्याला अवकाळीने झोडपले. बाराशे ते तेराशे हेक्टर कांदा पिकाला फटका. एकूण पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद. डाळिंब बागांचेही नुकसान. महसूल व कृषी विभागाला पंचनामे करण्याच्या सूचना. कळवण तालुक्यातील वाडी येथे ऐंशी हेक्टर पिकांचे नुकसान. अजित पवारांकडील फायली वाया एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांकडे जाणार. मुख्य सचिव सोयनिक यांच्याकडून शासकीय आदेश जारी. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने केलेल्या सूचनेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांना फायलींचा प्रवास शिंदेच्या मार्फत करण्याच्या सूचना प्रशासनाला द्याव्या लागल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. हा शासकीय आदेश म्हणजे एक प्रकारे अजित पवारांनाही धक्का असल्याचे मानले जात आहे. आजवर महत्त्वपूर्ण फायलींच्या या प्रवासातून उपमुख्यमंत्री शिंदे यांना वगळण्यात आले होते. प्रशासकीय निर्णय प्रक्रियेत बाजूला फेकले गेलेल्या शिंदे यांना पुन्हा विश्वासात घेतल्याची वेळ सत्ताधाऱ्यांवर आल्याचे दिसत आहे.
राज्यात पुरुष हक्क आयोगाची स्थापना करा, तृप्ती देसाई यांची मागणी. पुरुषांवर अन्याय वाढल्याची बाब चिंताजनक. दोन दिवसांपूर्वी राज्याच्या विविध भागांमध्ये पुरुषांवर अन्याय झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. अशा दुर्दैवी घटनांमुळे सामाजिक स्वास्थ्य आणि कौटुंबिक व्यवस्था बिघडल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. बिश्नोई टोळी सलमानच्या मागावर, अंधेरीत पाच जणांना अटक, सात पिस्तूल, एकवीस जिवंत काडतुसे जप्त. पोलिसांनी लॉरेन्स बिश्नोई टोळीचा मोठा कट उधळून लावला आहे. एका सेलिब्रिटीच्या हत्येसाठी आठवडाभरापासून त्याच्या मागावर असलेल्या बिश्नोई टोळीतील पाच जणांना अंधेरी गुन्हे शाखेने अटक केली असून त्यांच्याकडून सात पिस्तूल, एकवीस जिवंत काडसू काडतुसे जप्त करण्यात आलेली आहे. आंबा काजू क्षेत्रांचे विमा कंपनीकडून सर्वेक्षण सुरू. हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत संरक्षित केलेल्या आंबा काजू क्षेत्राचे सर्वेक्षण पीक विमा कंपनीकडून जिल्ह्यात सुरू झाले आहे. जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेत सहभाग आहे. जागतिक व्यापार युद्धाला तोंड फुटले. अमेरिकेने भारतावर लादले सत्तावीस टक्के प्रतिपूर्ती शुल्क. नवीन शुल्क रचना भारतीय निर्यातीला अनुकूल. श्रीलंका, म्यानमारलाही फटका बसणार. जग मंदीच्या खाईत जाण्याची भीती. राज्यात कैद्यांची संख्या वाढली. सुरक्षेसाठी मनुष्यबळाची वानवा. सुरक्षा रक्षकांची दोन हजार तीनशे शहाऐंशी पदे रिक्त. कारागृहांची समस्या गंभीर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.